Geo Marathi, ते धडक ते धडक.
लग्न बस्त्याची खरेदी करायचे आणि आपल्या प्रियजनांना दर्जेदार फर्निचर आणि भांड्यांचा आकर्षक सेट एकदम माफक दरात गिफ्ट द्यायचा आहे, तर आता विट्यातील बालाजी फर्निचर मॉलमध्येच आपली खरेदी करा. बालाजी फर्निचर मॉल, लग्न बस्त्याचे माहेरघर. पत्ता भैरवनाथ मंगल कार्यालय, मायणी रोड, विटा. संपर्क आपल्या स्क्रीनवर. चौदा राज्यातून नाविन्यपूर्ण तसेच युनिक वस्तूंचे कलेक्शन आणि घरगुती सजावटीचे पश्चिम महाराष्ट्रातील सर्वात मोठे दालन म्हणजे विट्यातील ॲरोमेनिया आर्ट गॅलरी. विविध व्हरायटीमधील सजावटीच्या साहित्यावर दीपावली निमित्त खास डिस्काउंट ऑफर. त्वरा करा, ॲरोमेनिया आर्ट गॅलरी, जय मल्टीपर्पज हॉल शेजारी, मायणी रोड, विटा. संपर्क आपल्या स्क्रीनवर. विट्यात बोडरे वस्तीवर बिबट्या आल्याच्या चर्चेने मोठी खळबळ उडाली आहे. बोडरे वस्तीवर एका पाळीव कुत्र्यावर हल्ला झाल्यानंतर बिबट्याच्या चर्चेला उधाण आलंय. कुत्र्यावर झालेल्या हल्ल्यानंतर हा बिबट्याच असल्याचा अंदाज वनविभागाकडून वर्तवण्यात येतोय. या हल्ल्यानंतर आमदार सुहास बाबर यांनी तातडीने घटनास्थळी धाव घेतली आहे.
आणि सगळी जागी जायची, फक्त एका सगळी जागी आहे. दोन मिनिटातच कार्यक्रम झाला.
लागले लगेच कळते.
हा, कुत्र्यांच्या जागल्यावर भांडण तरी असायचे. आवाज सुद्धा आला नव्हता कुत्रा. हा, हे स्पष्ट दिसतंय बघा. हे बघा.
पाय जाते, पाय इथं तिकडे चालत गेले.
हे हे काय हे चालत इकडे गेला, इकडे ही इकडे चालत गेलंय बघा हे.
तिकडे तिकडे चालत गेले.
विटा येथील बोडरे वस्ती परिसरात काल मंगळवारी रात्री दहाच्या सुमारास सुहास मंडले यांच्या कुत्र्यावर एका अज्ञात प्राण्याने हल्ला केल्याचा प्रकार समोर आला. यानंतर परिसरातील कुत्र्यांचा आरडाओरडा सुरू झाल्यानंतर आसपासच्या नागरिकांनी या प्रकाराची माहिती घेण्यास सुरुवात केली. या घटनेची माहिती मिळताच आमदार सुहास बाबर यांनी वनविभागाला माहिती देऊन तातडीने घटनास्थळी धाव घेतली. यावेळी वनविभागाच्या अधिकाऱ्यांनी घटनास्थळाची पाहणी केली असता कुत्र्यावर ज्या पद्धतीने हल्ला झाला आहे असा हल्ला फक्त बिबट्याच करू शकतो असा अंदाज देखील वनविभागाने वर्तवला आहे. तर दुसरीकडे लेंगरे रस्त्यावरील पाण्याच्या टाकीजवळ असणाऱ्या दत्तनगर परिसरात देखील कुत्र्याच्या पिल्लावर अशाच पद्धतीने हल्ला झाला आहे.
याबाबतचे काही सीसीटीव्ही फुटेज देखील समोर आलंय. मात्र दत्तनगर परिसरातील हल्ला नेमका बिबट्यानेच केला की अन्य प्राण्याने हे नेमके समजू शकले नाही. परंतु बोडरे वस्तीवरील हल्ला हा बिबट्याचा असल्याची शक्यता असल्याने आमदार सुहास बाबर यांनी नागरिकांना सतर्क राहण्याचे आवाहन केले आहे.
विटे शहरामध्ये बोडरे वस्तीवरती एका कुत्र्यावरती एका अं, अज्ञात प्राण्याचा हल्ला झाला आहे. परिस्थिती बघता बिबट असण्याची शक्यता जास्त आहे आणि गेल्या काही दिवसापासून आपल्याला बिबट बिबट्यांचं प्रमाण प्रचंड मोठ्या प्रमाणात वाढत चाललंय. तर शहरी भागापर्यंत आणि लोकवस्तीपर्यंत बिबट येतोय अशी परिस्थिती निर्माण झाली आहे. सगळ्यात पहिल्यांदा तुमच्या माध्यमातून सगळ्या लोकांना आम्हाला विनंती करायची आहे की थोडं सावध राहणं खूप आवश्यक आहे, कारण त्याचा वावर जर असेल तर तो सहा सात दिवस शिफ्ट होण्यासाठी घेत असतो. त्यामुळं माझी सर्वांना विनंती आहे की विटा शहराच्या आसपासच्या सगळ्या वस्त्या ज्या लांबच्या आहेत, आता बोडरे वस्ती आहे, चारी वाड्या आहेत आपल्या सगळीकडे, तर ह्या सगळ्यांना माझी विनंती आहे की थोडे दिवस थोडं जागरूक राहिलं पाहिजे. आपल्या घरातली लहान मुलं एकटं सोडणं तर अजिबात नाही आणि पाच नंतर तर ती मुलं बाहेर असू नयेत एक पाच सात दिवस तरी, अशी सर्वांना विनंती आहे. आणि आसपासच्या गावामध्ये सुद्धा सगळ्या लोकांनी सावध राहिलं पाहिजे, कारण हा हल्ला ज्या कुत्र्यावरती झालाय, ज्या परिस्थितीमध्ये झालाय, ते बिबट असण्याची शक्यता अगदी जास्त आहे. आता सगळे अधिकारी, वन अधिकारी, पोलीस डिपार्टमेंटचे लोक सगळे येत आहेत, पण मला असं वाटतं की आपण सर्वांनी सावध राहून या आता शिफ्ट व्हायला त्याला आठवडाभर तर लागेल अशी परिस्थिती असते, तर आपले लहान मुलं आणि जनावरं या सगळ्यांची काळजी तुम्ही घ्यावी अशी आमच्या वतीने तुम्हाला विनंती आहे.
पंचकर्म करा आणि संपूर्ण स्वास्थ्य मिळवा. केरळ येथील अत्याधुनिक आणि शास्त्रोक्त पद्धतीची पंचकर्म सेवा आता विटा शहरात. डॉक्टर दीपाली काटकर यांच्या सुखकर्ता आयुर्वेद मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल विटा येथे व्याधीनुसार पंचकर्म सेवा उपलब्ध. तसेच गर्भसंस्कार वर्ग, योग वर्ग, सुवर्णप्राशन, फिजिओथेरपी आणि ॲक्युपंक्चरसह सर्व प्रकारच्या आजारांवरती खात्रीशीर उपचारासाठी स्क्रीनवरील नंबरवर संपर्क करा.
Geo Marathi, ते धडक ते धडक.